मोरे, तुम्ही आयुष्यात कधीही जज होणार नाही.
हा. का?
स्वप्न सुद्धा बघू नका, कारण शिट्टी तुम्हाला वाजवता येत नाही म्हणून.
आता प्रसाद ओकना कुठं शिट्टी येते, तरी पण तर जज झालेले आहेत का नाही? हा.
अरे, कुणाची बरोबरी करताय तुम्ही?
नाही
एक वाक्य पाठ होत नाही तुमचं, तुम्ही प्रसादची बरोबरी करताय? जी तुम्हाला गाळायची असतात वाक्य ती बरोबर तुम्ही घेता की नाही रिहर्सलला आणि स्किटमध्ये गाळता की नाही? होतं की नाही बऱ्याच वेळेला तुमचं असं?
नाही नाही, मला कसं आहे, मला तालमीचा पॅटर्न बदलायला पाहिजे त्याच्यासाठी. काय समजलं?
नाही, हा प्रॉब्लेम पॅटर्नचा नाही आहे, तुमच्या पॅटर्नतराचा आहे.
हा. मनाच्या गाभाऱ्यात, मनाच्या गाभाऱ्यात करून दिव्यांची रोषणाई,
वा वा.
मनाच्या गाभाऱ्यात करून दिव्यांची रोषणाई.
दिवे वेस्तीला पटकन जरा. नाही,
तर मनाच्या गाभाऱ्यात करून दिव्यांची रोषणाई. चला.
चला.
चल चल.
आओ आओ
त्या मानाने लवकर संपलं यार.
आओ आओ, थांबा हो, आओ.